महत्त्वाचा तपशील समोर येतोय आणि तो आहे वाल्मिक कराडच्या संदर्भातला. वाल्मिक कराडचे तीनही मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. विष्णू चाटे कराडच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत असंही सांगितलं जात आहे. विष्णू चाटेचा मोबाईल अद्याप सापडलेला नाही, हा महत्त्वाचा आणखीन एक तपशील या निमित्तानं समोर येतोय. जो तपशील आता आपल्या समोर आहे तो जाणून घ्या. वाल्मिक कराडचे तीनही मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. कराडच्या आवाजाचे नमुने तपासण्यासाठी या निमित्तानं मदत मिळेल. विष्णू चाटे आणि कराड या दोघांच्याही आवाजाचे नमुने तपासता येतील. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे बीडहून जोडले गेलेले आहेत. उद्धव, नमस्कार, माझा आवाज येतोय आपल्याला?
येस सर, येतो. नमस्कार.
आता मला सांगा, जे फोन ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्याद्वारे विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यातलं संभाषण तपासलं जाईल. हे नक्की संभाषण कोणत्या दिवसाचं असेल आणि त्या दिवशी काय घटना घडल्याचं पोलिसांना सिद्ध करायचं आहे?
प्रसाद सर, एकंदरीत आपण आवादा कंपनीची तक्रार बघितली तर त्याच्यामध्ये दिवस, वेळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. कधी बोलणं फोनद्वारे झाले, या सगळ्याची इत्यंभूत माहिती जी आहे ती या ज्या आवादा कंपनीचे मॅनेजर आहेत शिंदे, त्यांनी जी तक्रार दिली होती त्यांनी त्याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने वाल्मिक कराड यांचे जे 3 फोन जे आहेत ते जप्त करण्यात आले होते आणि आता ते फोन जे आहेत ते फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात येणार आहेत. त्याद्वारे आवाजाची टेस्टिंग होणार, आवाजांची चाचपणी होणार आहे. नक्की हा यातून वाल्मिक कराडचा हाच आवाज आहे का इतर कोणाचा आहे किंवा यात विष्णू चाटेचे आणि यांच्या आवाजाचे साम्य या ठिकाणी येतं का, हे या तपासाच्या माध्यमातून फॉरेन्सिक तपासणार आहेत. एकंदरीत जर बघितलं तर आता या ठिकाणी CID जे आहे ते अत्यंत बारीक पद्धतीने तपास या ठिकाणी करताना दिसतंय.
जी जी मला उद्धव आणखीन एक तपशील आपल्याकडून हवा आहे की विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे परस्परांमध्ये कोण होते, त्यांचा एकमेकांशी संबंध कोणत्या कारणामुळे यायचा?
आणि सर, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे नातेवाईक असल्याची माहिती जी आहे ते आपल्याला निकटवर्तीय देतात. आणि विष्णू चाटे हे राष्ट्रवादी Congress पार्टी Ajit Pawar गटाचे तालुका अध्यक्ष होते. म्हणजे ज्यावेळेस हा जो काही गुन्हा घडला त्यावेळेस ते तालुका अध्यक्ष होते.
आणि वाल्मिक कराड देखील राष्ट्रवादी Ajit Pawar गटांमध्ये जे आहेत ते कुठल्या अधिकृत पदावर जरी नसले तरी त्या पक्षामध्ये ते असायचे. धनंजय मुंडे यांचं ते काम बघायचे, त्यामुळे यांचे संबंध जे आहेत ते दैनंदिन जीवनामध्ये देखील यायचे, कारण की नातेवाईक असल्यामुळं त्यांचे संबंध येणं स्वाभाविक आहे.
जी ठीक आहे, बिलकुल बिलकुल, आपण यावर लक्ष ठेवा.
यात आणि या.
अधिकाधिक तपशील आम्ही आपल्याकडून वेळोवेळी घेत राहू. धन्यवाद तुर्तास.